डोंबिवलीत राहताय आणि फर्निचर खरेदी करायचा विचार करताय तर या डोंबिवलीत असलेलं लोकेटेड रंजना फर्निचर या शॉपला व्हिजिट करा. शॉप लोकेशन डोंबिवली स्टेशनपासून दहा ते पंधरा मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवरती हे शॉप तुम्हाला भेटेल. या शॉपच्या अपोजिट भोईरवाडी आणि दोन टाकी या आहे, त्याच्या ऑपोजिटच बरोबर रंजना furniture. Sofa cum bed किंवा सोफा घ्यायचा विचार करताय तो सुद्धा तुम्हाला इथे भेटून जाईल. आणि तुम्ही तुमच्या बेडरूमसाठी वॉर्डरोब इथे तुम्हाला लहान मुलांच्या चेअरपासून ते मोठ्या माणसांच्या चेअरपर्यंत सर्व क्वालिटीच्या आणि सर्व चेअरच्या व्हरायटी उपलब्ध असतील. आणि तुम्ही तुमच्या घरासाठी नवीन पद्धतीने बनवलेलं देवघर घ्यायचा विचार करताय तर ते सुद्धाही तुम्हाला या शॉपमध्ये भेटून जाईल. व्हिडिओ आवडल्यास नक्की शॉपला व्हिजिट करा आणि अशाच व्हिडिओसाठी पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.